नमस्कार, आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रकारितेची बुलंद आवाज, सरकार लाईव्ह न्यूज.
प्रधानमंत्री घरकुल योजनेचा ग्रामीण भागातील लाभार्थी यांनी 1 मे 2026 महाराष्ट्र दिनपर्यंत गृहप्रवेश करून घ्यावे. मुख्य कार्यकारी अधिकारी यवतमाळ मंदार पत्की साहेब यांचे ग्रामीण भागातील घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना आवाहन. शुक्रवार 13 फेब्रुवारी रोजी उमरखेड तालुक्यातील ग्रामीण भागातील घरकुल योजनेचा लाभार्थी याची गावी जाऊन त्याची भेट घेऊन घरकुल योजनेच्या लाभार्थी यांना घर बांधण्यात येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या, रेती तसेच इतर समस्येवर सविस्तर चर्चा केली आणि महाराष्ट्र दिन 1 मे पर्यंत गृहप्रवेश करून घ्यावे असे सांगण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांनी सुकळी जहागीर, विडूळ, साखरा, ब्राह्मणगाव, मेट, भाम, फुलसावंगी आणि निंगनूर या गावांना भेट दिली. आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांनी तेंदुदरा, बिटरगाव बुद्रुक, जेवली, मुरली, मोरचंडी, भवानी, दराटी या गावांना भेट दिली. उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बेलखेड, मरसूळ, अंबाळी, मुळावा, पिंपळदरी, तरोडा या गावांना भेट दिली. यावेळी राजेश सुरडकर तहसीलदार साहेब उमरखेड, पंचायत समिती उमरखेडचे गटविकास अधिकारी किरण कोळपे साहेब तसेच पंचायत समिती कार्यालयाचे सर्व कर्मचारी व अधिकारी सोबत होते. आणि मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यवतमाळ यांनी उमरखेड तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांना निर्देश दिले की त्यांनी ग्रामीण भागातील गावांना नियमित भेटी व इतर आवश्यक बाबी याबाबत आढावा घ्यावा. तसेच सदर गावांना परत 13 मार्च 2026 रोजी भेट देऊन त्याबाबतचा अहवाल सादर करावा यांना असे सांगण्यात आले.
आज उमरखेड तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात दौरा झाला. यामध्ये निंगनूर, मेट, ब्राह्मणगाव, साखरा, विडूळ आणि सुकळी जहांगीर या गावांना भेटी दिल्या आणि येथील लाभार्थ्यांना ज्यांनी पहिला इन्स्टॉलमेंट घेऊन अजून घरकुलाचे काम सुरू केले नाही त्यासाठी त्यांना प्रवृत्त केले. रेतीच्या ज्या अडचणी होत्या त्याबाबत गटविकास अधिकारी आणि तहसीलदार यांच्या टीमने खूप चांगल्या प्रमाणात काम केलेलं आहे, ज्यामुळे आता घरकुलाच्या कामांना गती भेटलेली आहे. तरी सुद्धा आपल्या माध्यमातून मी सर्व घरकुल लाभार्थ्यांना देखील आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर घरकुलाचे बांधकाम सुरू करून बांधकाम पूर्णत्वास न्यावे आणि जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या महाराष्ट्र दिनी आपल्या घरी या उपक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवावा.
Thank you.
सरकार लाइव न्यूज, स्वतंत्र पत्रकारिता की बुलंद आवाज.